आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ईदच्या निमित्ताने कुर्बानी देण्यासाठी आणलेली जनावरे पोलिसांनी कायदेशीर कारवाईने पकडल्यानंतर माजी नगरसेवकाच्या भावाने केला खासदार शोभा बच्छाव यांना फोन. फोनवरील झालेल्या संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल. या क्लिपवर देखील खासदार शोभा बच्छाव यांनी काय केला खुलासा, बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगावात ईदच्या निमित्ताने कुर्बानी देण्यासाठी आणलेली जनावरे पोलिसांनी कायदेशीर कारवाईने पकडल्यानंतर ती सोडण्यात यावी यासाठी मालेगावातील एका माजी नगरसेवकाच्या भावाने खासदार शोभा बच्छाव यांना फोन केला. तेव्हा मी पोलीस अधिकाऱ्यांशी बोलते असे खासदार बच्छाव यांनी फोन करणाऱ्या व्यक्तीला सांगितले. खासदार बच्छाव आणि त्या व्यक्तीच्या ऑडिओ क्लिप ही व्हायरल झाली असून त्यात त्यांचे संभाषण काय झाले आहे ते ऐकू. तत्पूर्वी या ऑडिओ क्लिपची Rayat Rajya न्यूज पुष्टी करत नाही.
हेलो.
हेलो.
हाँ बता भाई बात.
अस्सलाम वालेकुम.
हाँ, सलाम वालेकुम.
हाँ ताई, मैं मालेगांव से मंसूर कारपोरेटर का भाई बोल रहा हूँ.
हाँ, नमस्ते.
मेरी अम्मी का इंतकाल हो गया, गुजर गई है.
हेलो.
हाँ, मेरी अम्मी गुजर गई है.
क्या हुआ?
तुम मेरी माँ है.
बोलिए बोलिए.
हाँ ताई, मैं ये बोल रहा था कि हमने तुम्हारे लिए इतनी कोशिश करके तुमको छह हलके में से पांच हलके में तुम हार गए थे.
हम्म
मालेगांव में हम लोग बहुत मेहनत, बहुत दुआ किए तुम्हारे वास्ते, रोजा रख के जो जो करना था करे और तुमको जिता के लाए, है ना ताई.
हम्म हम्म बराबर है.
वो है ना, एक करोड़ के ऊपर का माल है जानवर कॉटन मार्केट में,
हम्म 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 हम्म.
वो गेम कर दिए आई. मैं ताई नहीं बोलूंगा, आई बोलूंगा तुमको. तो वो गेम कर दिए वो लोग, सब पैसा ले लिए और निकालने के टाइम ले वो मिलिट्री बैठा दिए वहां.
हाँ, लेकिन मैंने हाँ, मैंने अपने हम्म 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 हम्म.
ताई खुदा के वास्ते हमारी मदद करो, हमने तुमको जिताया ना,
नहीं मैं नहीं नहीं, मैंने एस पी साहब से भी बात की है, भारती साहब से भी.
तुम मेरा फोन भी नहीं उठा रहे ताई.
नहीं, क्या है, अ,
ताई देखो, तुम मेरी माँ है ताई, तुम मेरी माँ है, तुम कुछ भी करो, मेरे बहुत कसट का पैसा रहता ताई, हम सूद ब्याज का नहीं करते.
नहीं, मैंने एस पी साहब से भी बात की, भारती साहब से भी बात की है.
अरे तो
वो उधर के कौन अ, लोग है.
ताई कुछ भी करो तुम, देखो ताई, तुम ताई तुम लोगों की ताई है, तुम मेरी आई है, मेरी आई को मारे दो साल हो गए, तुम मेरी आई है.
हाँ हाँ.
बहुत मेहनत का पैसा रहता आई, करोड़ों रुपए का माल जमा कर लिए वो लोग.
हम्म हम्म.
और हमारा इस्लाम धर्म का काम है ना, वो हम गुनाह थोड़ी कर रहे।
नहीं, कौन कौन से लोगों ने कौन से लोगों ने माल कौन से लोगों ने माल जमा किया?
वो मिलिट्री बैठी ना वहाँ कॉटन मार्केट में.
कॉटन मार्केट में?
हाँ,
नहीं, कौन लोग है वो?
वो पुलिस अधिकारी, अब तुम समझो ना ताई, पुलिस लोग है ना, तुम बोल रहे एस पी से बात की है, मिलिट्री को कौन बुलाता?
पुलिस अधिकारी? नहीं, एस पी से मैंने बात किया है तो वो बोले कि मैं भारती साहब जो है अनिकेत भारती, उनको बोलता हूँ ऐसा बोले,
क्या बोल रहा हो? हाँ तो क्या बोल रहे हो, क्या बोल रहे हो?
उनको बोलता बोलता हूँ ऐसा बोले वो एस पी साहब.
अरे आई मैं क्या बोल रहा, आज दूसरा दिन चला गया, कल चला जाएगा तो कुर्बानी कैसे होंगी, कुर्बानी कैसे होंगी आई?
तो नहीं, मैं उनको बोलती हूँ कब छोड़ने वाले. हाँ हाँ, क्या माल है आपका?
अरे जानवर है ना हमारे, आपका मत बोलो, जैसे तुम मेरी माँ है ना, तुम मेरे को पहचानते नहीं.
नहीं नहीं, जानवर यानी क्या, यानी हाँ,
सुनो सुनो सुनो, मेरी पूरी बात सुनो,
यानी बकरी है, बैल है, क्या है, क्या जानवर है आपके?
तुम मेरी माँ है, मेरी पूरी बात सुनो, तुम मेरी माँ है, तुम मेरे को पह...
हम्म, नहीं बोलिए ना,
हाँ मेरे को पहचानते, देखे तुम तुम मेरे को देखे नहीं ना,
बोलिए ना. हाँ बोलिए ना, माल क्या है ये तो मैं मुझे बताओ.
फिर भी मैं तुमको माँ मानता ना, तुम तुमको माँ मान के मैं तुमसे बात कर रहा ना, तो ऐसे ही मेरे भाइयों का माल है वो जानवर, मेरे मुसलमान भाई लोग का माल है वो.
ठीक है, मैं फिर से भारती साहब से बात करती हूँ.
हाँ मेरा फोन उठा लो, रिसीव कर लो, खुदा के वास्ते हमारा काम बना दो,
नहीं, मैं भारती साहब से नहीं नहीं, क्या है, मैं भारती साहब से बात करती हूँ अभी.
खुदा के वास्ते काम बनाओ. देखो आप, हमारा पैसा हराम का नहीं रहता ताई, हैं मेरी माँ है तू, और ते तुमको कोई तकलीफ दिया मेरे को बुलाना, मेरे को बुलाना, मैं पूर जाऊंगा.
हाँ हाँ ठीक है, नहीं मैं भारती साहब से बात करती हूँ. हाँ नहीं नहीं करती
आई आई तुम्हारा बेटा है मैं, हैं तुम्हारा बेटा ये, तुम्हारा बेटा तुमसे बात कर रहा.
नहीं नहीं, मैं मैं बात करती हूँ.
मेरी माँ मर गए,
नहीं नहीं बराबर है, ऐसा नहीं, मैं करती हूँ ना बात,
मेरी माँ मर गए, मेरे भाई मेरे भाई लोग.
मैं मुझे बात करने दो.
या ऑडिओ क्लिपनंतर खासदार शोभा बच्छाव यांनी देखील त्या कॉलबाबत खुलासा केला असून की मी एक लोकप्रतिनिधी आहे, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी लोक मला फोन करत असतात, याच अनुषंगाने मला एक कॉल आला होता की मालेगावी माल पकडला आहे, जनावरे पकडले आहे, ती सोडवावी. मात्र मी त्यांना विचारले असता की जनावरे कोणती आहे, कसला माल आहे, याबाबत त्या व्यक्तींनी पूर्ण माहिती दिली नाही आणि हा ऑडिओ सोशल मीडियावर कोण व्हायरल करत आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, असा खुलासा खासदार शोभा बच्छाव यांनी केलं आहे.
अ, एक क्लिप व्हायरल होते आहे, तुमचा निषेध अ, केले जातो आहे, व्हायरल होते आहे क्लिप.
आणि
एका अ, जो काही जनावरांचा कसाई आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला फोन आलेला आहे आणि तुम्ही त्याच्याशी अ, बोलणं करताय, त्या संदर्भात आपली अ, भूमिका काय आहे?
नगरसेवकाचा भाऊ आहे.
आता असं आहे, मतदारसंघातले जे काही मतदार आहेत ते त्यांचे विविध जे काही प्रश्न असतील, ज्या काही मागण्या असतील, जे काही समस्या असतील त्या संदर्भामध्ये फोन करत असतात. त्याच पद्धतीने हा देखील फोन आला आणि अ, अ, फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमचा प्रश्न काय आहे. त्यांनी सांगितलं की बाबा ते काहीतरी कॉटन मार्केटमध्ये अ, काही अ, माल आलेला आहे आणि ते अ, सोडवला जात नाही. तर मी त्यांना म्हटलं की कसला माल आहे, काय आहे, मला तुम्ही पूर्ण माहिती द्या. पण ती पण ते देत नव्हते. आणि मग मी म्हटलं मी एस पी साहेबांशी बोलते, अ, तिथे जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलते, कारण काय प्रश्न आहे तोच अ, न समजल्यामुळे मी अ, सातत्याने विचारत होते आणि त्या संदर्भामध्ये मी बोलले. कारण काय असतं की अ, अनेक अ, काही रुग्ण असतात, काही ऍक्सिडेंट असतात, असे पण फोन येतात, आपल्याला ते फोन उचलावेच लागतात.
सोशल मीडियावर तुमच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होत आहे या संदर्भात.
असं नाही, नाही, सोशल मीडियावरती जे काही टीका करणारे आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोण टीका करणारे आहे. तर मी त्याच्याबद्दल काही अ, अ, भाष्य करणार नाही, परंतु मला तर लोकप्रतिनिधी या नात्याने जे जे काही जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या संदर्भामध्ये मला सं, सं, म्हणजे संबंधित जे काही डिपार्टमेंट असेल, मग ते कलेक्टर ऑफिस असेल, पोलीस कमिशनर असेल, महानगरपालिकेचे कमिशनर असतील, जिल्हा परिषदेचे सी ओ असतील, तर त्यांनाच अ, मला सांगावं लागेल. कारण समोरून जर माहिती मिळत नसेल तर मी त्यांच्याकडूनच माहिती घेईल ना, आणि त्या पद्धतीने जे काही नियमाप्रमाणे असेल त्याप्रमाणे कारवाई करायला सांगेल.